नमस्ते, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी एक तुम्हाला असा व्हिडिओ बनवलेला आहे. बरेच जणांना स्वतःला बदलायचं असते पण जमत नाहीये. कसं बदलायचं स्वतःला असं कळत नाहीये. त्यांच्यासाठी मी हवे ते सगळे पॉइंट्स घेऊन व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळे जे कोणाला स्वतःला बदलायचं आहे, मला माझे बदल घडवायचा आहे, आज असा आहे नकोय मला, मला माझे बेटर करायचं आहे, ते हे पॉइंट्स फॉलो करा. अगदी सोपे आहेत, अवघड काही नाहीये आणि ह्याचं रिझल्ट तरी 100% मिळणार आहे. पहिलं सेल्फ बिलीफ, म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. ओके, मला हे बनायचं आहे, हो मी बनू शकतो का नाही, मी हे करू शकतो, मला कळते, मला येते, मी करणार आहे. जरा कष्ट लागतील, जरा मेहनत लागेल, मी करायला तयार आहे, पण मला तर साध्य करायचंच आहे. स्वतःला स्वतःवर विश्वास ठेवा. जनरली आपल्याकडे काय होते, आपल्याला स्वतःवर विश्वास नसतो, आपण बाकीच्यांवर विश्वास ठेवतो. किंवा आई वडिलांना सुद्धा स्वतःच्या मुलावर विश्वास नसतो, लोकांच्या पोरांवर पाहिजे ते विश्वास असतो, असं घडते नाही. स्वतः स्वतःवर विश्वास ठेवा. काही करायचं असलं तरी मला अमुक बनायचं आहे तर काहीही असू देत, तुम्हाला विश्वास आहे ना, होते. आता मला अतिशय चांगला कुक बनायचं आहे, शेफ. आपल्याला माहीत आहे आपल्याकडे किती वेल नोन कुक्स आहेत का नाही. इवन इंटरनॅशनल लेवलचं ते साध्य केलेलं आहे. किंवा आणि काही मला अमुक व्हायचं आहे, मला गायक व्हायचं आहे, इवन मला सलून हेअर कटिंग करतो तर करायचं आहे. आपल्याला माहीत आहे हबीब साहेबांचे ह्याला 10-10 हजार एकेका हेअरकटला चार्जेस आहेत.
म्हणजे कुठलंही काम तुम्हाला आवडते, तुम्हाला करायचं आहे, हो, मी ते प्रावीण्य मिळवणार आहे आणि मी करणार. आता संजीव कपूर एवढे मोठे शेफ झाले. आपण काय म्हणतो, सपोज आपले मुलांना, नाही बाबा मला सैपाकी व्हायचं आहे, ए सैपाकी कसलं रे, हां, किंवा हेअर कटिंग करणार तर काय, किंवा डान्स म्हटलं की तर काय, बिरजू महाराज बघा. म्हणजे जे काही तुम्हाला करायचं आहे त्याच्यावर तुम्ही फुल विश्वास ठेवायला पाहिजे आणि विश्वासानं तर करायला पाहिजे. स्वतःचा स्वतःवर विश्वास ठेवा, कुठलाही काम असो मग तो. त्यामुळे पहिला सेल्फ बिलीफ, दुसरा पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचार करा. आपण काही करायच्या आधी तर झालं नाही तर होणारच आहे, करणारच आहे मी. सकारात्मक विचार करा, ऑप्टिमिझम ठेवा. हे झाला दुसरे पॉइंट. तिसरं मेहनत, वर्क हार्ड. मेहनतीला कुठेही शॉर्टकट नाहीये, बिलकुल शॉर्टकट नाहीये. त्यामुळे मेहनत आपल्याला करावीच लागेल. Next, say no to laziness. आळस, आज नको उद्या करू, परवा करू. आळस का नाही आपला खूप मोठा शत्रू आहे. त्यामुळे हे आळसाला आधी लांब हकलायचं ठरवा, त्याला तुमचे जवळ सुद्धा येऊ देऊ नका. हे झाला चौथा पॉइंट. बघा काय काय सांगितलेत. पहिला self belief, second positive thinking, optimism, third मेहनत म्हणजे work hard, fourth say no to laziness, आळसाला नाही म्हणायचं, लांब त्याला पळवून टाकायचा. Fifth, live in the present, आजचे जगात जगायचं. पास नाही ते काही लोक आमचं का नाही पूर्वी खूप मोठं हे होतं ते होतं, काय रंगवून रंगवून सांगतात. आज काय आहे हे खरं आहे, किंवा उद्याचंही नाही. काही लोकांचं मी का नाही मोठं झाल्यावर हे करणार तो करणार अमुक करणार. आज काय आहे बघा ना. त्यामुळे लिव्ह इन the present. कालचं नको का म्हणजे तो काळ गेलेला आहे.
आणि उद्या नको, त्याचं काही गॅरंटी नाही आहे. आजचं हे प्रेझेंट आहे, त्यामुळे आजचे गोष्टींवरच लक्ष द्या. लिव्ह इन the present झालं. आणि काही तुम्ही करत असताना तर साध्य करायला मेहनत करत असता, अभ्यास करत असता, प्रॅक्टिस करत असता, ट्रेनिंग करत असता, काही असेल करत असताना कित्येक वेळेला आपल्याला वाटते नको बाबा हे सोडून जाऊया, नाही मला होणार नाही. कित्येक वेळा वाटते सोडून जाऊया, एवढे कष्ट होणार नाहीत मला. मग काय करायचं, सोडायचं का? नाही, पाहिजे ते ब्रेक घ्या. ब्रेक म्हणजे किती? 10 मिनिटाचा, अर्धा तासाचा, तासाचा, आणि परत त्या कामाला लागा. कधीच सोडून द्यायचं नाही, क्विट करणे नाही. पुढचं परसिस्टन्स, चिकाटी. चिकाटीशिवाय काहीही होत नाही. तुम्हाला सांगते मी, काहीही होत नाही, चिकाटी ही लागतेच. आणि नंतर पेशन्स, म्हणजे हल्ली काय होते सगळ्यांना लगेच मॅगी 2 मिनिटात पाहिजे, आज केला उद्याला पाहिजे, असं होते का? नाही. एक तुम्ही रोपटं लावलात, त्याला फुलं फळं यायला कितीतरी काळ लागतो का नाही? त्यामुळे वेळ लागतो, त्याच्यासाठी पेशन्स पाहिजे. आणि एक म्हणजे लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही काय म्हणतात, तुम्हाला काय वाटते ह्याच्यावरच पूर्ण फोकस करा. आणि मेन म्हणजे आपले इंटेलिजन्सचं तुम्हाला शक्य आहे एवढा वापर करा. हे बघा, जगातला बुद्धिमान माणूस आईन्स्टीन पण म्हणतो त्यांना फक्त 25% त्याचं ब्रेन वापरले. मग आपण किती वापरू असू? असेल 5%, 3%, 2%. हां, त्यामुळे पुरेपूर आपले बुद्धिमत्तेचा उपयोग करायचं. हे एवढं आपण आपले रोजचे जीवनात आणलं, ठरवलं. आणि काय माहिती आहे का, आपल्याला फायर पाहिजे, हे मी करणारच. आणि काहीतरी शिकत राहायचं आयुष्यभर, कधीच गप्प बसायचं नाही, नुसतं लोळत पडायचं नाही.
किंवा सिनेमे बघत बसायचं नाही. काहीतरी नवीन शिका, नवीन भाषा शिका, नवीन तंत्रज्ञान शिका, काही शिका. स्वयंपाक येत नसला की स्वयंपाक करायला शिका, रोजचं काही चालेल. काहीतरी नवीन शिकत राहायचं, रिकामं बसायचं नाही. बी बिझी कंटिन्युअली, काहीतरी काहीतरी कंटिन्युअस करत राहायचं. आणि कुठलंही काम करत असताना एक लक्षात ठेवा, कधीच लोकाशी कम्पेअर करू नका, तुलना करू नका. कम्पेअर केलं की तुमचं तुमच्याशी कम्पेअर करा. काल मी हेच काम केलं होतं, कालच्यापेक्षा आज माझं चांगलं झालं ना? मी गेल्या वर्षी कसं होतं, आज कसं आहे. त्यामुळे कम्पॅरिझन केलं तर स्वतःशी करायचं, लोकाशी करायचं नाही. तुलना करायचीच नाहीये. केली तर फक्त स्वतःशी, तर स्वतःचं अपडेट ठेवून घेण्यासाठी. एवढं तुम्ही आयुष्यात फॉलो करा, बघा नक्की जे तुमचं ध्येय आहे तर साध्य होणार. Have a good day.